नमस्कार मित्रांनो, मी नुकताच असा फिरत फिरत माझ्या बायकोच्या गावाला गेलो होतो. काम काही कारणास्तव काम होतं, तेव्हा शाळेतला व्हिडिओ आहे त्यांच्या त्यांच्या वाडीमध्ये शाळा आहे, मस्त आहे.
हम्म.
लावण्या
हम्म.
नवीन परब.
आनंद पलक लांडले वारी अनबाई चक्करबाई आतसेवा सा रविवार सोमवार आठवार मंगळवार बुधवार गुरुवार शुक्रवार शनिवार.
मुक्काम. हं? हं. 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 मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. मराठी महिने बारा, चैत्र, वैशाख, हं, ज्येष्ठ, हं, हं, हं,
मराठी बारा चैत्र वैशाख आषाढ श्रावण भाद्रपद आश्विन एकादशी
कार्तिक.
हा,
कार्तिक एकादशी पौष
मार्गशीर्ष. हम्म.
हं.
हम्म.
माघ फाल्गुन
हम्म.
बस.
इंग्रजी महिने.
बारा जानेवारी February March April
हं, जानेवारी. हम्म. हम्म. हम्म.
मे, जून,
हम्म. हम्म.
July August
जुलै.
September, October.
September October November
हो, डिसेंबर.
डिसेंबर, डिसेंबर.
December.
मस्त. तिकडे बघ, काकांकडे बघ.
Gauri दीपक पवार, मुक्काम पोस्ट नारिंग्रे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
हा.
शाळा गांगेश्वर अंगणवाडी आनेबाई मांजरेकरबाई. आठवड्याचे वार सात: रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार.
गुरुवार.
पुढे.
मराठी महिने बारा: चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन.
हं, इंग्रजी महिने.
इंग्रजी महिने बारा: चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ,
समर्थ. इंग्रजी महिने जानेवारी.
जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December.
हं.
मी शंकर मांजरेकर, कपस्ता नारिंग्रे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
वा वा, छान छान.
पुढे सांग. आठवड्याचे वार.
आठवड्याचे वार सात: रविवार,
रविवार.
सोमवार.
सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार.
हं, हं, शनी. मराठी महिने.
मराठी महिने बारा.
चैत्र.
चैत्र, वैशाख, आषाढ, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन.
ज्येष्ठ. आषाढ. इंग्रजी महिने.
इंग्रजी महिने बारा.
जानेवारी.
जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December.
गाडी एकदम फास्ट.
तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. ए ग ए ग सरी, माझे मडके भरी, सर आली धावून, मडके गेले वाहून.
अये ग सरी माझे मडके भरी, सर आली धावून, मडके गेले वाहून.
बोकोबा बोकोबा आहे कुठे डोळा, दिसतो का कुठे लोण्याचा गोळा.
गोबा तो गोळा लोळा
वाघाची मावशी आहे मोठी हौशी, उंदीर तळून खाते एकादशीच्या दिवशी.
मावशी दिवशी
अक्कन माती चिक्कन माती, चिखलात फसले दोन हत्ती.
माती
हत्ती केवढे जाडजूड, डोंगरा एवढे मोठे धूळ. विठू विठू पोपट चोच कशी लाल, विडा का कुठे खाल्लास का? जारे जारे पावसा येऊ नको दिवसा, छोट्या मुलांना खेळू दे, रात्री हवा तर पडून घे.
नको
एक होतं झुरळ,
एक
चालत नव्हतं सरळ,
चालत
सरळ
बस मध्ये चढलं,
बसमध्ये चढलं,
तिकीट नाही काढलं,
तिकीट नाही काढलं,
तरी पण घर गाठलं.
तरी पण घर दाटलं.
एक होती आजी,
एक होती आजी,
चिरीत होती भाजी,
चिरत होती भाजी,
भाजीत होती अळी,
भाजीत होती अळी,
अळीने घेतला चावा.
अळीने घेतला
बोला. आजी म्हणाली धावा धावा,
आजी धावा धावा,
मुले आली धावून,
मुळे आली धावून,
अळी काढली पाहून,
अळी काढली पाहून,
मुलं म्हणाली जाऊ,
मुलं म्हणाली जाऊ,
आजीने दिला खाऊ.
आजीने दिला खाऊ.
बस. विठ्ठला रे पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
रे
देव रखुमाई दळण दळी, देव रखुमाई दळण दळी, दळण दळताना आनंद वाटला दळण दळताना आनंद वाटला रे.
ताना आनंद वाटला दरीचा पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीचा पांडुरंगा विठ्ठला रे,
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे. लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
वाटला रे, दरीचे कंठ माझा दाटला रे,
देवस फुगडी भांडी घासली, देवस फुगडी भांडी घासली, भांडी घासताना आनंद वाटला रे, भांडी घासताना आनंद वाटला रे.
वाटला
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
पंढरीचा पांडुरंगा विठ्ठला रे,
लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला.
दाटला.